आणि आता हळूहळू माझं.
दिवसागणिक
खूपच
खरं तर प्रसंगागणिक, कारण आत्ता मी वाचलं असं.
आत्ता मी तुला माहिती का, आणि तिच्यावर तो झुंबर पडलं की डोळे
कुणाला?
रेश्मा आणि जानकी.
उघडले. जानकी अगं डोळे उघड गं.
कट कट. आईची हो.
हो ना, वाचलंच ना तू?
काय रे, कशाला जमायला लावलंयस आम्हाला सगळ्यांना?
सांगतो, सगळ्यांना सांगतो. काय झालं? एक मिनिट दादा, दादा ये ना, एक मिनिट ये ना, ये ना, मला काहीतरी महत्वाचं सांगायचं, ये ना, सगळ्यांना सांगायचं. हा, काय झालं माहितीये का आई, मी आता वर रूम मध्ये ना रील्स बघत बसलो होतो मोबाईल, एकत्र मिळून दंगा मस्ती करतायत असं रील होत. मी ते रील बघितलं आणि आपल्या लहानपणाचे दिवस मला आठवले रे दादा. म्हणजे ताई, आपण सगळे मिळून किती मजा मस्ती करायचो ना लहानपणी. खेळायचो, रडायचो, भांडायचो, नकला करायचो, म्हणजे कबड्डी म्हणू नको.
मुद्द्यावर आहे, मुद्द्यावर.
हा म्हणजे तेच की आपण सगळे एकत्र येऊन खेळायचो ना. मग दादा आज पण इतक्या दिवसांनी आपण चौघे जण एकत्र आलो. शरूताई आली आहे मंगळागौरीसाठी, खेळायला पाहिजे नाही का ग आई? काय रे दादा? हा
नाही का?
अरे असं काय करतोस? वहिनी, वहिनी तू बोल ना दादाशी, तू सांगितलेलं ऐकतो तो सगळं. प्लीज प्लीज माझी बाजू घेऊन बोल ना त्याच्याशी. अरे तू मग खेळूया ना आपण, किती मजा येईल.
मला चालेल.
हा ताई तयार आहे दादा, खेळूया खेळूया. आई तू सांग ना ग ऋषिकेश दादाला.
मध्ये ते Treasure Hunt.
अगं म्हणजे काय नाही, एकत्र खेळायचं, नाचायचं, नकला करायचं, किंवा किंवा आपण ना आपल्या सगळ्यांचा आवडता तो Treasure Hunt तो खेळ खेळूया ना. हा
मला असं वाटतंय की आपण खेळ खेळायला लहान लहान नाही झालो आता.
अरे दादा, तेव्हा तरी आपण कुठं लहान होतो.
पण आता आधीसारखं काही उरलं नाही साधारण.
हो हा, आधी तरी आपण कुठं लहान.
आधी तरी आपण कुठे लहान होतो.
तेच वाक्य.
चला
ॲक्शन.
सारंग, मला असं वाटतं आपण खेळ खेळायला लहान नाही राहिलो आता.
अरे आधी तरी कुठे लहान होतो आपण.
हो, पण आता आधीसारखं काही उरलेलं नाही.
अरे असं काय म्हणतो सौमित्र दादा, आपण बदलूया ना सगळं,
मला चालेल.
है ना? शाबास. चला आता ही तयार झाली, आपण खेळूया Treasure Hunt. किती इंटरेस्टिंग गेम आहे.
हा, पण Treasure Hunt हा Treasure Hunt असतो ना, त्यात वेगळं काय?
त्याच्यावर राज्य येतो आणि तो तुकडा कुठे लपवलाय हे तो परत घे.
Continue. Action.
आणि तो तुकडा कुठे लपवलाय हे तो कॅप्टनला सांगतो. त्यावेळेला बाकी सगळ्यांनी डोळे झाकलेले असतात.
हा, आणि मग प्रत्येक जण तो तुकडा लपवतो, कानात येऊन कॅप्टनला सांगतो.
आणि जो शोधू शकला नाही त्याने आपल्या मनातलं एक सिक्रेट सगळ्यांना सांगायचं.
हा हे आई सांग ना तू त्याला.
ओ वाव.
ऋषिकेश, अरे काय म्हणतोय सारंग, ऐकतोयस ना तू?
नाही गं आई, माझी नाही इच्छा.
अरे असं कसं रे म्हणून चालेल? हां, अरे एकत्र खेळ खेळला ना तर सगळं कुटुंब एकत्र येतं, दुरावलेली नाती परत पहिल्यासारखी होतात, म्हणून म्हणते. ऋषिकेश, माझंही ऐकणार नाहीस का तू?
ठीक आहे, तू म्हणतेस म्हणून मी खेळतो. चल.
चला चला चला, आता थांबू नका, दादा तयार झाला. ये चल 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 वहिनी, ते कुठे फोटो?
इथेच खेळायचे का?
नाही नाही, बाहेर जाऊया आपण, बाहेर जाऊया.
बर, चला चला चला.
वहिनी तो फोटो घेऊन ये जा. चल चला चला ताई, चल लवकर चल, दादा चल ये.
चला अवंतिका ये ना.
अरे खूप मजा येईल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.